येणाऱ्या निवडणुकीच्या तोंडावर ही हत्या झालेली आहे. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर हत्या झाली, त्यामुळे मी म्हणतो की ही राजकीय हत्या असण्याचं नाकारता येत नाही. आणि कॉन्ट्रॅक्ट बेस हत्याकांड आहे, सुपारी दिल्यासारखं हत्याकांड आहे. त्याला मरेपर्यंत मारायचं, मेला की नाही कन्फर्म करायचं, इथपर्यंत त्याला मारलंय.
नमस्कार. दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांचा गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांच्याच राहत्या घरासमोर खून झालेला आणि या घटना ही घटना हा खून हा राजकीय खून असल्याचा आरोप ऑल इंडिया दलित पॅन्थरचे अध्यक्ष दीपक केदारे यांनी केलेला आहे. ते आत्ता आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. उत्तम मोहिते यांचा नुकताच खून झालेला आहे. तुम्ही असा आरोप करताय की हा खून राजकीय आहे.
नाही, हजारो आंदोलनं उत्तम मोहिते यांनी केलेत. प्रशासनाची यंत्रणेशी, सरकारशी वैर केलेलं आहे. अनेक मोठे पाठपुरावे केलेले आहेत. झोपडपट्टी धारक असतील, गोरगरीब असतील, इथला मागासवर्गीय बहुजन घटक असेल, सर्व घटकांसाठी आंदोलनं केलेली आहेत. आणि लक्षवेधी आंदोलन होते, राज्यव्यापी दिसणारे आंदोलन होते त्याच्या. आणि येणाऱ्या निवडणुकीच्या तोंडावर ही हत्या झालेली आहे. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर हत्या झाली, त्यामुळे मी म्हणतो की ही राजकीय हत्या असण्याचं नाकारता येत नाही. आणि कॉन्ट्रॅक्ट बेस हत्याकांड आहे, सुपारी दिल्यासारखं हत्याकांड आहे. त्याला मरेपर्यंत मारायचं, मेला की नाही कन्फर्म करायचं, इथपर्यंत त्याला मारलंय. म्हणजे त्याच्यामध्ये छातीमध्ये जो वार केलाय तो असा डायरेक्ट होल पाडलाय आणि होल पाडल्यानंतर जे पंपिंग व्हावं त्याला पंक्चर हत्याकांड म्हणून त्या ठिकाणी एक परिभाषा आहे. त्या हिशोबाने आधी होल पाडून मग छातीवरती उड्या मारलेल्या आहेत. आणि इथं मारून सुद्धा आयसीयू मध्ये सुद्धा हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे त्याला मर मरत नाही तोपर्यंत मारायचं. आणि तेवढ्या काळात सीसीटीव्ही फुटेज आम्ही बघतोय तर भयभीत नाही कुणीच, कुणालाच भीती वाटत नाही, निर्भीड आहेत.
इथला गांजा, गोळ्या, बटन हे अवैध धंदे सुरू आहेत. हे कुणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत? पोलीस यंत्रणेचं मोठं फेल्युअर आहे या हत्याकांडात. त्याच्यामुळे गृहमंत्र्यांनी तात्काळ दखल घ्यावी आणि इथल्या एस पींवर सुद्धा कारवाई करावी. पोलिसांना वरती जो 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 अवैध धंद्याला जबाबदार आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई करावी. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं, S I T C I D मार्फत चौकशी व्हावी. आणि आम्हाला समजतंय की त्यातला तपास अधिकारी कुणीही मागणी न करता बदललेला आहे. त्याच्या मागे कारण काय? आम्ही तर मागणी केली नाही, कुटुंबानं सांगतंय की आम्ही तर काय मागणी केली नाही, मग तो तपास अधिकारी का बदलला हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. हे अॅट्रॉसिटी ऍक्टचं प्रकरण आहे. अनेक अफवा पसरवल्या जात आहेत की हे प्रकरण मुळशी पॅटर्नच्या पिक्चर मधल्यासारखं आहे. हे सगळ्यात धक्कादायक आहे. ज्या दिवशी टीव्हीला हे स्टेटमेंट लागलंय की हे मुळशी पॅटर्न डायलॉग लावून मुळशी पॅटर्न सारखं हत्याकांड झालं, हे साफ खोटं आहे. ही राजकीय हत्या आहे, सुनियोजित कट आहे, एकशे वीस ब आहे. याच्यामध्ये सखोल कारवाई झाली पाहिजे, सखोल चौकशी झाली पाहिजे, आरोपीचा व्हीडीआर सीडीआर चेक केला पाहिजे आणि या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. आज
C I C I D S I T तर्फे पण तपास व्हावा अशी मागणी.
हो C I D S I T मार्फत चौकशी झाल्याशिवाय कळणारच नाही. जी निर्भीडता आरोपीच्या तोंडावर दिसते, पोलीस तपास लावतील असं आम्हाला वाटत नाही. काय कॉल घेतलाय पोलिसांनी? इथला कायदा सुव्यवस्था पूर्णपणे बिघडलाय. अकरा महिने एकोणसाठ मर्डर, काय ट्रॅक रेकॉर्ड झालाय? आणि टीव्हीवर तर इतर जिल्हेच दिसतात. Sangli किती भयानक झालंय. हे Sangli एक वैचारिक शहर आहे, सांस्कृतिक शहर आहे. आर आर पाटील सारखे गृहमंत्री तर डॅशिंग होते, त्यांनी असणारं सगळा गुन्हेगारी मोडीत काढण्याचा प्रयत्न राज्यामध्ये केला आणि आज त्यांच्या जिल्ह्यात काय सुरू आहे? अकरा महिन्यात एकोणसाठ मर्डर आणि ते बी दलित नेत्याला मारलंय. आज दलित चळवळ धोक्यात आलेली आहे, दलित चळवळीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. आम्ही एवढ्या वर्षात बघतोय कोणी प्रस्थापित नेत्याचा बळी गेल्याचं आम्हाला कळत नाही. म्हणजे आज उत्तम मोहिते, उद्या दीपक केदार असेल, परवा सतीश असेल, अनेक आमचे नेते जे उभे आहेत सगळ्यांचेच नंबर लागणार. मरायचं सगळ्यांनी. शहराच्या आणि चळवळीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. त्यामुळे हा लढा आम्ही राज्यव्यापी देणार आहे. येणाऱ्या चार दिवसात इथला जो गांजा, बटन, गोळी जर बंद नाही झाली, पोलिसांनी आतापासून जर स्ट्रॉंग भूमिका घ्यायला सुरुवात केली नाही, जे जे जबाबदार आहे त्यांचं जर निलंबन केलं नाही, याच्या जर मुळाशी गेले नाहीत, तर या चार दिवसात भूतो न भविष्यती या ठिकाणी आंदोलन शहरात उभा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा इशारा देतोय.
नक्कीच हा जो खून आहे तो नक्कीच राजकीय खून असण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून पोलिसांनी तपास करण्यात यावा. हा तपास ज्या अधिकाऱ्याकडे होता तो अधिकारी बदलण्यात आलेला आहे. तो नक्की कोणत्या कारणासाठी बदलला आहे त्याचाही पुरावा त्यांनी द्यावा, त्याचंही कारण त्यांनी द्यावं अशी मागणी केदार यांनी केलेली आहे. आपल्याबरोबर उत्तम मोहिते यांचे बंधू आहेत सतीश मोहिते, आपण त्यांच्याशी बोलूया. खरं तर घटना खूप वाईट झालेली आहे, खूप दुःखाचा डोंगर तुमच्या डोंगर.
अत्यंत अत्यंत दुर्दैवी घटना आहे. सदरची घटना घटनेला आम्हाला न्याय मिळत नाही म्हणून आम्ही पॅन्थरशी, दीपक भाऊशी कॉन्टॅक्ट केलं की आम्हाला इथे येथील प्राध्यापक लोक, जे राजकीय लोक आणि बाकीचे दलित नेत्यांना इथल्या त्यांनी शांत केले आहे. पण महेंद्र भाऊसारखे, युगेंद्रदादासारखे लोक आमच्या बरोबर आहेत. आम्ही पॅन्थरशी कॉन्टॅक्ट केलं ना, आज आम्हाला इथे न्याय द्यायला आलेत. आमची एकच मागणी आहे की प्रामुख्याने ह्या सुपारी मर्डर असावा, त्या अनुषंगानं कोणतीही कारवाई नाही. तसेच या प्रकरणामध्ये दोन महिला आहेत ज्या मर्डर करायला प्रोत्साहन करतात त्या लोकांना, त्या महिलांना अटक झाली, त्या दोन महिलांना व्हावी. तर, तर आम्ही बाईच्या बाई म्हणतील त्याप्रमाणे तीव्र स्वरूपाचे आंदोलन पुन्हा एकदा सांगलीमध्ये उभारू.
नक्कीच या निमित्तानं पोलिसांनी सखोल चौकशी करावी, अन्यथा येत्या चार दिवसांमध्ये याचे एक पूर्ण महाराष्ट्रातील जे दलित नेते आहेत, चळवळीतील नेते आहेत, अशांच्या नेतृत्वाखाली सांगलीमध्ये एक मोठं आंदोलन उभं करण्याचा इशारा या निमित्तानं देण्यात आलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.